नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. तारामाऊली सामाजिक सेवा संस्था व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरात पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली होती. ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरातील माजी नगरसेवक भरत चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालय येथून या रॅलीला सुरुवात झाली, तर भीमशक्ती चौक येथे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, भाजपाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेच्या कार्याध्यक्षा भावना चव्हाण तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी, कोपरीकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवतेज महिला गोविंदा पथकाने सलामी देत तिरंगा फडकवला. तसेच देशभक्तीच्या जयघोषात तिरंगा रॅली तेथून मार्गस्थ झाली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होत भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. संपूर्ण मार्गावर देशप्रेमाची लहर आणि तिरंगाच्या रंगात न्हालेला उत्साह अनुभवायला मिळालाय. तर अष्टविनायक चौक येथे रॅलीचा समारोप झाला.
आज अ, सर्वप्रथम तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमाने सर्वच नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज आपण बघतोय की सगळ्याच ठिकाणी एक आनंदाचा, उत्साहाचं वातावरण आहे आणि एक देशभक्तिमय वातावरण आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशाने जी प्रगती केलेली आहे त्यावरती सर्व नागरिकांचा विश्वास आणि त्याचबरोबर सबका साथ सबका विश्वास या दृष्टिकोनाने आज आपल्या देशाचं कार्य चालू आहे. ऑपरेशन सिंदूर असेल, त्याचबरोबर उरी असेल, याच्या माध्यमाने जगाला आम्ही दाखवून दिलेलं आहे, आपल्या देशाने दाखवून दिलेलं आहे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये की भारताकडे जर कोणी वक्रदृष्टी केली तर त्याला सडेतोड उत्तर दिलं जाईल. त्याचबरोबर आज देशाची प्रगती कोणी कितीही टॅरिफ लावला तरी कोणी थांबू शकत नाही आणि या प्रगतीला आपल्या सगळ्यांचा साथ भेटावा अशीच आपल्या सर्वांना विनंती.
हा उत्सव आहे ठाण्याच्या अस्मितेचा. हा उत्सव आहे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या परंपरेचा.
हा उत्सव आहे गर्जनांचा, हा सोहळा आहे निष्ठेच्या थरांचा, हा संघर्ष आहे विजयाचा. उत्सव एकात्मतेचा, उत्सव बालगोपाळांचा. चला या भव्य महादहीहंडी सोहळ्यात सामील होऊया. आनंद चॅरिटेबल ट्रस्ट व शिवसेना चरई शाखा आयोजित महादहीहंडी दोन हजार पंचवीस. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता. स्थळ धर्मवीर आनंद दिघे टॉवर समोर, जांभळी नाका, ठाणे पश्चिम.
पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त इस्माइली सिविक या संस्थेच्या वतीने ठाण्यात प्रथमच भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. ज्युपिटर हॉस्पिटल यांच्या संयोजनाने हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून रक्तदान केले. या शिबिराला वरिष्ठ पोलीस निरीक्षक मध्यवर्ती गुन्हे शाखा ठाणे विजयकुमार देशमुख, ठाणे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत चौधरी तसेच सर्व इस्माइली सिविकचे पदाधिकारी उपस्थित होते. इस्माइली सिविक हा इस्माइली मुस्लिम समुदायाचा उपक्रम आहे, जो आरोग्य सेवा आणि शाश्वततेच्या क्षेत्रात सर्व समुदायांना सेवा देतो. इस्माइली सिविक जगभरातील तीसहून अधिक देशांमध्ये कार्यरत असून गेल्या अनेक वर्षांपासून अनेक उपक्रम राबवित असतात. ठाण्यातील हा पहिलाच उपक्रम असून येणाऱ्या काळात अनेक उपक्रम राबवले जातील अशी माहिती इस्माइली सिविक या संस्थेच्या वतीनं देण्यात आली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. तसेच मान्यवरांनी इस्माइली सिविक यांचे विशेष कौतुक केले.
अ, या ठिकाणी इस्माईल सिविकच्या च्या तर्फे आज जो ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे, अ, त्या ठिकाणी आज मी ते आलो, भेट दिली. आपण मला या ठिकाणी आमंत्रण केलं, त्या त्याबद्दल आपला आभारी आहे. मी पाहतो दरवर्षी ते अ, नेहमी काही ना काही स्तुत्य उपक्रम राबवले जातात आणि आजचा जो कॅम्प आहे ज्युपिटर हॉस्पिटलच्या सहयोगाने इथे भरवलेला आहे. चांगली व्यवस्था आहे इथे आणि ब्लड डोनेशन ही काळाची गरज आहे. ब्लड डो डोनेशन आपण म्हणतो रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, त्या पद्धतीने हा जो कार्यक्रम इथे राबवलेला आहे हा खूप चांगला कार्यक्रम आहे. आणि या ठिकाणी नेहमी आपण इस्माईल सिविकच्या तर्फे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतो आणि आम्ही आम्हाला इथे या ठिकाणी नेहमी बोलवलं जातं. आम्ही पाहतो की या ठिकाणी <clears throat> Ismail सिविकचे कार्यकर्ते जे फेस्टिवल्स आहेत मेनली गणपती फेस्टिवल आहे, दुर्गादेवी फेस्टिवल आहे, त्यामध्ये आपले कार्यकर्ते या ठिकाणी नेहमी आपलं सेवा देत असतात आणि अ, नेहमी या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांचा वेळोवेळी आदर सत्कार केला जातो आणि त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी त्यांना सर्टिफिकेटसुद्धा देतो. आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अ, सहीचे सर्टिफिकेट आम्ही त्यांना देतो आणि त्यांना म्हणजे आम्ही प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत असतो दरवेळेला. आणि हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिकांना काय आव्हान कराल आपल्या माध्यमातून?
नागरिकांना आव्हान हेच करण्यात येत आहे की ज्या पद्धतीने इस्माईल सिविकतर्फे कार्यक्रम राबवले जातात आणि हे म्हणजे सर्व कम्युनिटीसाठी कार्यक्रम आहेत. असं नाही की फक्त त्यांचे इस्माईल सिविक त्यांच्या कम्युनिटीसाठी कार्यक्रम राबवते असं नाही, तर सर्व कम्युनिटीसाठी त्यांनी ते कार्यक्रम राबवलेले आहेत. आणि आपण म्हणतो सर्वसमावेशक वाईड अप्रोच आहे त्यांचा आणि तो कन्सेप्ट मला खूप आवडलेला आहे त्यांचा आणि खूप छान काम करतात ते.
अ, ये जो सिविक, इस्माइली सिविक जो कम्युनिटी जो इनिशिएटिव है, वो एक्चुअली इस्माइली मुस्लिम कम्युनिटी का एक इनिशिएटिव है, जो खाली इस्माइली मुस्लिम के लिए नहीं, सभी कम्युनिटीज़ के लिए काम करती है. पर्टिकुलरली जो हमारे यानी हेल्थ केयर में है, सस्टेनेबिलिटी में काम करते हैं और इनका all almost more than thirty countries में हमारा प्रेजेंस है और हम लोग ये ऐसे इवेंट बहुत सालों से करते हुए आए हैं. थाना में ये हमारा पहला ब्लड डोनेशन कैंप है और ऐसे और हम लोग प्लान कर रहे हैं आगे करने की. यहाँ पे सभी वॉलंटियर्स जो भी है और जो कम्युनिटीज़ के लिए और क्राइम ब्रांच ऑफिसर जो सर हमारे साथ आए, उनका बहुत धन्यवाद कि ये सब प्रोग्राम में हमारे साथ देने के लिए.
सकाळपासून शिबिर सुरू आहे, किती जणांनी रक्तदान आतापर्यंत केलं?
आतापर्यंत ते थर्टी फाईव्ह लोकांनी ब्लड डोनेट केला आहे आणि तीन वाजेपर्यंत चालतो. आम आमचा टार्गेट आहे पचास ते साठ, आमचा टार्गेट आहे आजचा.
गरिबांना साथ हाय, अन्यायावर मात हाय, लाखो जनतेचा जिगर. निडर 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 आपला लीडर, लीडर लीडर.
धर्मवीर आनंद दिघे यांचे सच्चे शिलेदार, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी, जनतेच्या मनातील नेता, माजी आमदार माननीय श्री रवींद्र फाटक साहेब, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. साहेब, आपणास उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. शुभेच्छुक माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेवक दीपक वेतकर.
निडर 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 आपला लीडर, निडर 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 आपला.
पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत युवा उडान फाउंडेशन व Rotaract Club of Thane Hills यांच्या माध्यमातून पोलिसांचा सन्मान करत छत्री वाटप या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. ठाण्यातील कोपरी पोलीस स्टेशन येथे सर्व पोलीस बांधवांची भेट घेत सन्मान करत छत्रीचं वाटप करण्यात आलंय. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक निशिकांत विश्वकार, भाजपाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण, युवा उडान फाउंडेशनचे संस्थापक व भारतीय जनता युवा मोर्चा ठाणे सिंधी सेल अध्यक्ष साहिल सिद्धवानी, सहसंस्थापक हर्ष अग्रवाल, सहसंस्थापक गौरव सराफ, रोटरॅक्ट क्लब ऑफ ठाणे हिलच्या संस्थापिका Sayali Korgaonkar, secretary Gargi Vardhaman, community service director Virti Sidhwani तसेच युवा उडान फाउंडेशनचे व रोटरॅक्ट क्लबचे सर्व सदस्य, पदाधिकारी, पोलीस बांधव उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी व पोलीस बांधवांनी युवा उडान फाउंडेशनचे विशेष कौतुक केले. युवा उडान फाउंडेशनने स्तुत्य उपक्रम हाती घेत समाजकार्याला सुरुवात केली असून येणाऱ्या काळात देखील असेच उपक्रम राबवले जातील, अशी ग्वाही साहिल सिद्धवानी यांनी Vision Maharashtra न्यूजशी बोलताना दिले. आज जे काही उपक्रम राबवले जात आहेत ते आईवडिलांच्या आशीर्वादाने राबवित असल्याचं साहिल सिद्धवानी यांनी म्हटलंय.
अ, सर्वप्रथम मी सर्व उपस्थित अ, युवा पिढीला तसेच कोपरीतील सर्व जनतेला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पोलीस विभागामार्फत हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आहे. अ, मी या प्रसंगी युवकांनी जो एक चांगला उपक्रम केलेला आहे त्याच्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम मी आभारी आहे. परंतु याबरोबरच अ, माझं सर्व युवा पिढीला आणि सर्व जनतेला सांगणं आहे की आज रोजी अ, तंबाखूजन्य पदार्थ म्हणा किंवा ड्रग्ज या सर्व अंमली पदार्थाच्या आहारी युवक जातो आहे, ही सत्य परिस्थिती आहे. यापासून आपण कसं प्रवृत्त होऊ आणि याच्यापासून कसं दूर राहू याबाबत तुमच्यासारख्या युवा पिढीने, उद्याच्या भारताच्या भवितव्याच्या युवा मंडळींनी काम करणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही करणार याबद्दल मला गॅरंटी आहे. आणि आपल्याला हा देश, आपला महाराष्ट्र अ, मुक्त करायचा आहे, ड्रग्ज मुक्त करायचा आहे, त्यामध्ये पण तुमचा एक चांगला वाटा राहील आणि आपण चांगलं काम कराल या याच्यात मला काही शंका नाही. पुनश्च मी सर्वांचं या स्वतंत्र दिनाच्या निमित्ताने आपण घेतलेल्या उपक्रमाबद्दल आपलं मनापूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज बघायला गेलं तर पंधरा ऑगस्ट आहे आणि एकोणऐंशी स्वातंत्र्य दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो पंधरा ऑगस्टच्या. हे देत असताना मी खरंच युवा टीम जी आहे, युवा युवांची, साहिल असो, हर्ष असो, ही आपली ती अं, लडकी सायली मॅम. सायली मॅम यांचं जो युवा फाउंडेशन आहे, यांच्या माध्यमातून आमचे सिनियर पी आहे आमचे निशिकांत सर, केळकर सर आणि त्यांची सर्व टीम यांच्या माध्यमातून आपण त्यांना अ, सर्वांना छत्र्या आणि सन्मान करण्यात आला. आणि हा एक चांगला युवा पिढीचा अ, उ- उपक्रम आहे. त्याला मग मी आणि ओमकार आम्ही सर्वांनी त्याला शुभेच्छा देतो की त्यांनी असेच उपक्रम राबवावे. सरांनी जसं सांगितलं, निशिकांत सरांनी, की ड्रग्स हा मोठा विषय आता होत चालला आहे, तर युवा टीमला जसं काउन्सिलिंग करायला सांगितलं की तुम्ही हे पुढं न्या, तर मी खरंच सरांशी मी सहमत आहे की अशा काही गोष्टीमध्ये ह्या युवांनी पुढे यायला पाहिजे. आणि ड्रग्स आपल्या इथून ब- जसं आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत मुख्यमंत्री, त्यांनी सांगितलं की ड्रग्स आता आपल्या महाराष्ट्रातनं हद्दपार झाला पाहिजे, त्या धर्तीवर आपण काम केलं पाहिजे.
आज स्वतंत्र दिनानिमित्त युवा उडान फाउंडेशन, साहिल सिद्धवानी असेल, हर्ष असेल, अग्रवाल असेल, त्यांची पूर्ण टीम असेल, आज जो एकदम चांगला दिवस निवडला. आज स्वतंत्र आहे भारत, बट जेव्हा आमचे पोलीस बांधव रक्षा करतात आमची, तेव्हा जाऊन हे स्वतंत्र आम्हाला मिळतंय. आणि आज अ, आपले कोपरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी अ, निशिकांत सर असतील, केरकर साहेब असतील, त्यांची पूर्ण टीम असेल, त्यांचा आज सन्मान करण्यात आला ह्यांच्या मार्फत. माझं एकदम चांगलं अनुभव यांच्या युवा उडानच्या अ, जे संस्था आहे त्याच्या मार्फत आहे. कारण कसं आहे की युवा उडान फाउंडेशन कुठेतरी सर्व सामाजिक उपयोग जे कार्यक्रम करते, त्याच्यामध्ये आज पोलीस बांधवांसाठी त्यांनी आज विचार केला, आज त्यांनी छत्रींचं वाटप केलं, त्यांचा सन्मान करण्यात आला. हे खूप कमी युवा आहेत की जे हे सर्व जे उपक्रम आहे ते राबवत असते. तसंच माझे सर्व कोपरी बांधवांना जे ड्रग्सचा विषय आहे ते पूर्ण ठाणे शहराला की से नो टू ड्रग्ज असं उपक्रम त्यांनी जास्तीत जास्त राबवलं पाहिजे आणि ड्रग्ज हा हद्दपार झाला पाहिजे महाराष्ट्रातून, हीच त्यांच्याशी मी पूर्ण त्याच्यामध्ये अ, त्यांना आवाहन करतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.